Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी येथील कुख्यात गुन्हेगार राहुल पप्पू बिहाडे, राहणार सेवादास नगर, आर्णी याच्या विरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली असून पुणे येथून त्याला अटक करून एक वर्षासाठी नाशिक कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. आर्णी पोलीस स्टेशन हद्दीतील कुख्यात गुन्हेगार राहुल बिहाडे महाराष्ट्र अधिनियम 1981 अन्वये झोपडपट्टी गुंड, हातभट्टीवाले, औषधी द्रव्य विषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती व दृष्क श्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन करणारे व्यक्ती, वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळा बाजार करणारी व्यक्ती यांचे विघातक कृत्यांना आळा घालण्याचा साठी स्थानबद्धतेचा प्रस्ताव पोलीस निरीक्षक आर्णी यांनी तयार करून पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्फतीने मंजुरीकरिता जिल्हा दंडाधिकारी यवतमाळ यांच्याकडे सादर केला होता. सदर प्रस्तावास माननीय जिल्हा दंडाधिकारी यवतमाळ यांनी दिनांक 17 जुलै 2025 रोजी प्रस्ताव मंजुरी दिली. राहुल हा शहरात नसून तो पुण्यात असल्याची माहिती आर्णी पोलिसांना मिळाली. त्यास तात्काळ अटक करण्याकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक पारटकर यांच्या नेतृत्वात एक पथक तयार करण्यात आले. यामध्ये मनोज चव्हाण, गुणवंत बोईनवाड, आकाश गावंडे पोलिसांचा पथक पुण्यात जाऊन आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक करून नाशिक कारागृहात एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आलं आहे. यापुढेही अशा स्वरूपाचा शांतता भंग करणारे, शरीरविरुद्ध व संपत्तीविरुद्ध गुन्हे करणारे धोकादायक गुन्हेगार तसेच वाळू तस्करी, गावठी हातभट्टी दारू, जुगारविषयक गुन्हेगारांविरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत जास्तीत जास्त कारवाई करण्यासाठी अशा गुन्हेगारांचा रेकॉर्ड गोळा करणे सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा प्रभार हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक आर्णी निलेश सुरटकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद पारटकर, मनोज चव्हाण, अरविंद चेमटे यांच्यासह सर्व अंमलदार यांनी यशस्वीरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आबिद फानन, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.